नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजकालच्या या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती असा म्हणतो की ह्या युगामध्ये चमत्कार नाही, ह्या युगामध्ये कोणतीही अलौकिक शक्ती आपल्याला दर्शन देत नाही. तर मित्रांनो, आज आम्ही जे आपल्याला प्रयोग सांगणार आहोत हा प्रयोग करा आणि हा प्रयोग केल्यानंतर आम्हाला सांगा की खरंच या युगामध्ये चमत्कार आहे की नाही, दिव्य अलौकिक शक्ती आहेत की नाही. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, आपल्यासमोर जी ही वेल आहे ह्या वेलीला वासन वेल म्हणतात. आपल्या प्रांतामध्ये ह्या वेलाला कोण्या नावाने जाणतात कृपया कमेंटमध्ये जरूर लिहा, म्हणजे आपल्या सर्व दर्शकांना ह्या वेलीला शोधण्यासाठी जास्त कष्ट घ्यावं लागणार नाहीत. तर मित्रांनो, ही वेल आपल्या तंत्रशास्त्रामध्ये खूप महत्त्वाची आहे. ह्या वेलीचे तंत्रशास्त्रामध्ये एवढे प्रयोग सांगितलेले आहेत की जे पाहून आपण थक्क होशाल, आश्चर्यित होशाल. तर मित्रांनो, ह्या वेलीमध्ये खूप रहस्य भरलेले आहे, चमत्कार भरलेला आहे. अशा खूप काही अलौकिक शक्ती भरलेल्या आहेत त्याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे आहे, ह्या साधनेची सुरुवात आपल्याला कोणत्याही पौर्णिमेपासून करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण रात्री स्नान करून थोडेसे तांब्यामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये थोडेसे लाल चंदन टाकून आपण ह्या वेलीजवळ जा आणि ह्या वेलीच्या मुळीमध्ये हे पाणी टाका. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला हा प्रयोग करायचा 21 दिवस आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्या मंत्राचा 21 वेळा पाठ करायचा आहे. मंत्र आहे ओम नमो आदित्यनंदिनी मम अलौकिक शक्ती दर्शे दर्शे कुरु कुरु स्वाहा. तर ह्या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जाप तिथे उभे राहून करायचा आहे पाणी टाकल्यानंतर. अशा प्रकारे आपल्याला दररोज 21 दिवस ही साधना करायची आहे आणि 21व्या दिवशी आपल्याला थोडेसे लाल चंदन, 7 लवंग, एक गौरी घेऊन ह्या वेलीपाशी जायचं आहे. आणि वेलीजवळ गेल्यानंतर अशाच प्रकारे दररोज आपण ज्या प्रकारे पाणी टाकतो वेलीला अशा प्रकारे पाणी टाका. त्यानंतर त्या दिवशी हा मंत्र आपल्याला 11 माळा जाप करायचा आहे 21व्या दिवशी. आणि जाप केल्यानंतर आपण जे लवंग आणि लाल चंदन आणले आहे तर लवंगाला थोडेसे कुटून त्याचे पावडर तयार करा आणि ह्या लाल चंदनाच्या पावडरमध्ये मिसळून एका जागी मिक्स करून गौरीला पेटून त्या गौरीवर ह्या पावडरच्या आपण आहुत्या द्या. आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि आहुती द्यायची आहे. अशा प्रकारे आपण आहुत्या द्या. तर मित्रांनो, आपल्याला काही क्षणामध्ये चमत्कार दिसण्यास चालू होईल. तसे तर आपण ज्या दिवशीपासून हा प्रयोग करील त्या दिवशीपासूनच आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या शक्तीचा अनुभव येईल, कोणती ना कोणती शक्ती आपल्याला दर्शन देण्याची कोशिश करेल. आणि मित्रांनो, तंत्रशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की 21व्या दिवशी ही वेल आपल्याला पाणी टाकू देणार नाही. म्हणजे आपल्यासमोर कोणत्या तरी प्रकारची अलौकिक शक्ती येईल, दिव्य प्रकाश येईल, जेणेकरून आपण घाबरून पाणी टाकणार नाही. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला घाबरायचे नाही, तर दृढ मनाने ह्या मंत्राचा जाप करत आपल्याला चंदन आणि लवंगाच्या पावडरची आहुती द्यायची आहे. आणि आहुती देते वेळेस जरी आपल्यासमोर कोणती शक्ती येईल, दिव्य प्रकाश येईल, तर घाबरून जायचे नाही. हा मंत्र सतत जपत ठेवा. तर मित्रांनो, आहुती संपल्यानंतर आपल्यासमोर साक्षात शक्ती येईल आणि ती शक्ती तुम्हाला विचारेल की हे बालक, तुला काय हवं आहे आणि तू ही साधना का करतोस. तर ह्यावेळी आपण त्या शक्तीला नमन करून प्रार्थना करायची आहे की हे माते, आम्ही तुझे बालक आहोत, आमची ही इच्छा पूर्ण करा. आपल्या मनात जी इच्छा आहे ती इच्छा आपण तिथे शक्तीला सांगा. म्हणजे आपल्या मनात कोणतीही इच्छा असो, पैशाविषयी असो, धनाविषयी असो, विवाहाविषयी असो, नोकरीविषयी असो, किंवा एखादा रोगी आपल्या घरामध्ये बिमार असेल तर त्याच्याविषयी असो, किंवा आपण असेसुद्धा मागू शकता की हे माते, तुझी ही जी शक्ती आहे ही माझ्यासोबत जीवनभर राहो. ज्या ज्या वेळेस माझ्यावर संकट येतील, ज्या ज्या वेळेस मी संकटामध्ये असेल त्यावेळेस मी स्मरण केल्यानंतर तू माझ्यासाठी धावून ये. अशा प्रकारे आपण विनंती करून संपूर्ण जीवनभर ही शक्ती आपल्यासोबत ठेवू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण त्या मातेला आपल्या मनातील इच्छा सांगा. म्हणजे ती माता वेलीच्या रूपात आलेली शक्तिरूपी माता आपली सर्व इच्छा मिनिटामध्ये पूर्ण करेल आणि ह्यानंतर आपल्याला सर्व प्रकारचे सुख लाभेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही साधना खूप शक्तिशाली आहे आणि खरोखरच ही साधना खूप चमत्कारी आहे. तर ही साधना करा आणि या साधनेचा लाभ अवश्य घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ.